डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी पुनित बालन आलेले होते. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. समस्त आंबेडकर जनता इथे आलेली आहे अभिवादन करताना, काय सांगाल या सगळ्यांसाठी?
एवढंच सांगेल की भारतरत्न आणि भारताचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133व जयंती आहे आणि खरोखर जे भारताला कॉन्स्टिट्यूशन जी कॉन्स्टिट्यूशन आहे, ते कॉन्स्टिट्यूशन दिली, संविधान दिली, ती बाबासाहेबांनी दिली.
रवींद्र धंगेकर साहेब, आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
त्यांचं मी विनम्र अभिनंदन, अभिवादन करतो आणि सगळे आंबेडकर माझे बंधू बहिणी सगळे आहेत, त्यांना आज या जयंती निमित्त शुभेच्छा सांगतो.
संपूर्ण पुणे शहर जिल्हा बौद्ध धम्मीय समाज समितीतर्फे या ठिकाणी आपलं स्वागत आणि आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
आज वेळेला झाडांचं वाटप होतंय, रोपांचं वाटप होतंय, पुस्तकांचं वाटप होतंय आरपीआय कडनं, त्या संदर्भात काय सांगाल?
ही खूप मोठी आणि चांगली उपक्रम आहे, कारण आज कोणीही सेलिब्रिटी नाहीये. या आज कितीही मोठा सेलिब्रिटी असेल, पण सर्वात मोठा सेलिब्रिटी जो आहे तो झाड आहे. कारण आज झाड आपण लावलं तरच आपण श्वास घेऊ शकतो. हा शुद्ध श्वास जे म्हणतो आपण ते झाडामुळेच घेऊ शकतो.
या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचं आम्ही
म्हणून झाड वाटप करणं, पुस्तक वाटप म्हणजे आजची जी नवीन पिढी आहे, जे युथ आहे, त्यांना अभ्यास करणं, अभ्यासाने त्यांची जी माइंड सेट आहे ती ब्रॉड होणं हे गरजेचं आहे.
हार्दिक स्वागत करतोय. मला माहिती आहे ना, आमचे मोठे बंधू बाळासाहेब घोडके साहेब त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
म्हणून आज RPIने ही गोष्टी केली त्याच्याबद्दल मी RPIच्या मनापासून आभार आणि अभिनंदन करतो की असे उपक्रम त्यांनी आज राबवला.
या ठिकाणी मुरली अण्णा मोहोळ यांचं देखील हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
येस. भाऊ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला.
Thank you.
त्यांना त्यांच्या लोकसभेच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. Thank you. अण्णाला घेऊन या, अण्णाला घेऊन या.
स्टेजवरती.
Thank you.
अण्णांना.